आई ग, ऐक ना, मला मोबाईल घ्यायचा आहे. आई प्लीज, मोबाईल, आयफोन हवा आहे मला. सुनबाई, लेकीला वळण लाव ग बया जरा तुझ्या. आमच्या वयात नव्हतं बया असं. आमच्या बानी दोन टोले दिले असते ना, आमचा काय धाक होता असं बोलायचा. होय ग, काय आजकालच्या पोरी, काय त्यांचे नखरे. आई बाप जरा म्हणून बोलत नाही तर पोरींला. कशी बोलती बघ, कसे नखरे करती. शाळेत कॉलेजात जायला लागले की बघ कसे नखरे चालू झाले. मोबाईल पाहिजे मोबाईल द्या, पुरवा नखरे, मोबाईल पाहिजे म्हणा. तुला तरी अक्कल पाहिजे की ग. काय काय इच्छा पुरवायच्या पोरींच्या, काय काय द्यायचं त्यांना पुढं, काय नाही, तुला तरी कळायला पाहिजे. फाजील लाड करतात पोरांचे, बसत्यात डोक्यावर पोरं. अहो आई, थांबा जरा, मी समजावून सांगते तिला. आजकालची पोरं हट्टी झाली आहेत, नाहीत ऐकत. थांबा जरा, मी बघते तिला समजावून सांगून. तुम्ही नका बडबड बडबड करत बसू, थांबा. आई, आजीला काय सांगू नको, आजी उगाच बडबड करत असते काही पण. त्यांचा जमाना वेगळा होता, आत्ताचा जमाना वेगळा आहे. जरा सांग तिला समजावून. अगं तू मोबाईल घ्यायचं मागं लागलीस, तुझं वय आत्ताशी तू दहावीला आहेस ग. नको आग्रह करू मोबाईलचा. आपण सर्वसामान्य माणसं आहेत अगं. आपल्या पप्पांना पंधरा वीस हजारापर्यंत पगार येतो बाई. तू बघतीस ना आपण कसं काबाड कष्ट करतोय. हां, वरून आपले एक दोन डबे लावलेत, बघतीस ना. हप्त्यावर येतो म्हणते ठीक आहे तू मोबाईल, पण एवढ्या लवकर एवढं मोठे स्वप्न बघू नकोस बाळा. तू आधी तुझं करिअर घडव. अगं पोरी, तू ज्यावेळेस शिकून मोठी होशील आणि स्वतःच्या पायावर उभी राहशील ना, त्यावेळेस अशी स्वप्न बघावीत. ज्या वेळेस आपली घरातली परिस्थिती कशी असेल त्यानुसार बघून वागावं ग. मला तुला एवढंच सांगायचं आहे. तू घे, तुला नाही म्हणत नाही मी, पण तशी वेळ येऊ देत. आधी तू तुझं स्वतःचं करिअर घडव. तुला मी आत्ता मोबाईल दिला आणि तू मोबाईलमध्ये गुंतली आणि तुझ्या अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं तर तुझ्या करिअरचं काय होईल? म्हणून बाळा मी सांगते तुला, तू आधी तुझं करिअर कर आणि मग बघू आपण. तुझं करिअर झालं ना चांगलं, मी स्वतः घेऊन देईल तुला मोबाईल. चालेल ना तुला? तोपर्यंत फक्त माझं एक ऐक बाळा, असं वेड्यासारखं करू नको बाळा. हं? शहाणं मग एवढे समजूतदार आहे म्हणून तर चालतंय ग व्यवस्थित सगळं.
पोरं बी ऐकत्या ती, सगळं सुरळीत चालतं या बघ गुणाच्या माझ्या बाया. तू हाय घराला लाभली चांगली सून, अशीच सुखात राहा ग बया.